नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला मारंबळ जेट्टीवरती उपस्थित आहोत. गेल्या 2 ते 2.5 तास आपण पाहू शकता ज्या मोठ्या रांगा आहेत, हे नागरिक जे आहेत ते पालघरहून वसई विरारला आलेले आहेत कामासाठी. वसई विरारमध्ये आलेल्या नागरिकांची तारंबळ का उडाली आहे? तर पालघरमध्ये अजमेर एक्सप्रेसची ओव्हरहेड वायर तुटली आहे आणि गेले अनेक तास एक्सप्रेस जी आहे ती पालघर स्थानकावरच थांबली आहे. अचानक एक भीषण स्फोट झाला आणि त्या ठिकाणी एक्सप्रेस जी होती ती थांबली आणि ह्याचा पूर्ण परिणाम जो आहे तो वेस्टर्न एक्सप्रेसवरती झाला आहे आणि वेस्टर्न लोकल जी आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. पालघरहून विरार आणि विरारहून पालघर कोणतीही ट्रेन येत नसल्याने पालघर सफाळे यावरून एक मोठा कामगार वर्ग जो आहे तो वसई विरारला येत असतो आणि कामावरून सुटण्याची जी वेळ आहे नागरिकांची 5 ते 7च्या दरम्यान ही घटना घडल्याने आता नागरिक जे आहेत ते त्रस्त झालेले आहेत. आता 9:30 वाजलेले आहेत, लोक 2-2 2.5-2.5 तास या ठिकाणी जे आहेत ते फक्त तिकीट काढण्यासाठी आणि आपल्या फेरीची वाट बघत आहेत. कारण जवळपास त्या बाजूला म्हणजे सफाळेला जिथे फेरी जाते त्या फेरीचा आज खरं तर उपयोग खूप चांगला होत आहे, परंतु जिथे फेरी जाते तिकडे पण कदाचित हीच परिस्थिती असेल. कारण जी आहे ती ओव्हरहेड वायर तुटल्याने पालघरकडून विरारला येणाऱ्या लोकल सेवा पण ठप्प झालेल्या आहेत आणि म्हणूनच लोकांना येण्यासाठी देखील रोरोचाच आसरा आहे. जी फेरी जाते ती इतकी तुडुंब भरून जाते की लोकांना आपल्या फेरीसाठी वाट बघावी लागते. गेल्या 1 ते 1.5 तासापूर्वी इकडची दृश्य अजून जी होती ती गर्दी भरपूर वाढलेली होती आणि जसं जसं लोकांचा कामावरून सुटायचा वेळ होतोय तसे मासेमारी वर्ग असू दे किंवा कामगार वर्ग असू दे, फॅक्टरीमध्ये काम करणारा वर्ग असू दे, यांची आज तारांबळ उडाली. आज इतकी गर्दी या ठिकाणी झाली आहे की जर इथे पाऊस पडतो तर नागरिकांना लपण्यासाठी कोणतं छत नाही आहे. इतकंच नाही तर ह्या ठिकाणी कोणतीही स्ट्रीट लाईटची देखील सुविधा करण्यात आलेली नाही आहे. इतकंच नाही तर नागरिकांचं म्हणणं आहे की महानगरपालिकेने एक बस सुरू करायला हवी होती जी आम्हाला इथपर्यंत आणून सोडेल, पण ती देखील नाही आहे. लोकांना इथे ऑटोरिक्षाचा सहारा घेऊन इथे यावं लागतंय. पाहूया लोकांचं यावर काय म्हणणं आहे. काय सांगाल, काय नाव तुमचं, काय त्रास झाला आज वायर?
रोहिदास पाटील. हो, आम्ही पालघरहून आलो, पालघरहून मुंबईला गेलो, मुंबईवरून आता इथे जायला निघालो, तिथे एकही पण ट्रेन नाही आहे. तर मग आम्ही जेटीला आलो आहे, तर आता कसे जाणार, कुठे पोचणार पालघरला ते काय माहीतच नाही आम्हाला.
अच्छा काका, काय नाव तुमचं, काय त्रास होला, कधी आलाय तुम्ही विरारला
किसन पवार. विरारला आम्ही जवळजवळ 8 वाजता आलो आहे मॅडम. तर इतर तर गाड्या सगळ्या बंद, ही ट्रेनच नाही.
आणि आता परत जायला ट्रेन नाही आहे आणि रोरोचं काय कंडिशन आहे, रोरोची काय परिस्थिती आहे,
मग आता इथून हां रोडची काय अजून काय बोललेच नाही ते लोक, काय सांगितलंच नाही आम्हाला.
कधीपासून उभे आहे तिकडे तुम्ही
जवळजवळ झाले आता 2-2.5 तास झाले.
आणि आता रोरो तुम्हाला तिकीट मिळालेली आहे?
हो, तिकीट मिळालेले.
काय सांगाल, नाव काय तुमचं, काय सांगाल,
शरद घाक, शरद घाक. काय आता आम्ही आले तिकडे जेटीसाठी, पण आता जेटीच्यावरचं पण अजून काही दिसत नाही.
किती तास उभे आहात,
आम्ही जवळजवळ एकाच तास झालेत.
अजून तुमचा नंबर नाही आलाय जायचा?
नाही आलेलं आहे, नाही आलेलं आहे.
जेटी किती वेळाने परत येते
आता ते काय सांगतच नाहीत ना, काही सांगत नाही.
काहीच सांगत नाही. तिकीट मिळालंय तुम्हाला?
नाही.